तर नमस्ते, पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचे marathi kitchen with manishaमध्ये. तर आता गणपतीचे आगमन झालेले आहे आणि बऱ्याच जणांकडे ल महालक्ष्मी गौरी सुद्धा असते. तर गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी मी झटपट रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये अनारसे बनविणार आहोत. तर हे अनारसे जे आहेत अगदी इन्स्टंट बनवणार आहोत. अगदी तांदूळ भि न भिजवता न वाटता आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये इन्स्टंट आपण अनारसे अगदी खुसखुशीत अनारसे बनविणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि गौरी गणपतीच्या गणपतीच्या नैवेद्यासाठी झटपट अनारसे तुम्ही सुद्धा नक्की करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असल्यास अशाच न्यू आणि झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्याकरिता अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर सबस्क्राईब करा. साईडला बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा marathi kitchen with manisha या चॅनलला. चला तर मग हे बघा खुशखुशीत अनारसे आपण झटपट बनवण्यास सुरुवात करूया. तर हे बघा साहित्य बघूया. इथे मी एक कटोरी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि अर्धा कटोरी गव्हाचं पीठ, थोडं खसखस, विलायची पावडर आणि अर्धा कटोरी इथे गूळ घेतलेला आहे. अर्धा ते पाऊण कटोरी गूळ छान किसून घेतलेला आहे. चला तर मग आता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे हे अर्धा कटोरी गूळ आणि अर्धा कटोरी आपल्याला इथे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता आपल्याला हे तांदळाचं पीठ आणि गूळ मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे, पण यामध्ये पाणी वगैरे अजिबात टाकायचं नाही आपल्याला बारीक करताना. तर हे बघा मी गूळ आणि तांदळाचं पीठ छान असं बारीक करून घेतलेलं आहे. बघा किती छान असं रवाळ झालेलं आहे हे. तर आता आपण हे जे बारीक केलेलं आहे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण टाकूया वेलची पूड थोडीशी चिमूटभर. तुम्ही यामध्ये जायफळ पूड सुद्धा थोडीशी टाकू शकता. त्यानंतर मी इथे टाकत आहे दोन ते तीन छोटे चम्मच गरम केलेलं तूप. तुमच्याकडे आता वेळेवर तूप जर नसेल तर तुम्ही तेलाचा सुद्धा इथे वापर करू शकता. तुम्ही जे तुमच्या स्वयंपाकासाठी जे तेल वापरता ते तेल छान गरम करून घ्यायचं आणि इथे टाकायचं. हे बघा हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. आपण दोन ते तीन थेंब यामध्ये थोडंसं दूध टाकणार आहोत हे छान भिजवण्याकरिता, पण तेही खूप सांभाळून हळूवार म्हणजे हाताने टाकायचं, एकदम जास्त नाही टाकायचं, कारण यामध्ये जास्त झालं दूध की दूध तर मग हे खूप सैलसर होऊन जातं आणि मग आपले अनारसे नीट होत नाही. तर हे बघा थोडंसं यामध्ये मी दूध टाकलेलं आहे, दोन छोटे चम्मच अगदी. आणि हे जर पीठ तुमचं सैलसर झालं ना तर काय करायचं की दोन छोटे चम्मच गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करायचं.
तर आता यामध्ये आपण एक छोटा चम्मच गव्हाचं पीठ आणि एक छोटा चम्मच तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. जर हे अनारसे तळताना जर तुमचे तुटत असतील तर तुम्ही एक गव्हाचं पीठ यामध्ये टाकायचं आणि पुन्हा छान भिजवून घ्यायचं. मग आपले अनारसे एकदम परफेक्ट होतात, एकदम तुटत नाही, काही नाही. तर हे पीठ छान असं मळून घ्यायचं, हे बघा. तर आता हे पीठ मळायला आपल्याला साधारणतः पाच मिनिटं लागतील, कारण हे पीठ जर आपण छान मळलं ना की आपले अनारसे एकदम परफेक्ट होतात, अजिबात तुटणार नाहीत. तर छान मऊसर आता हे पीठ आपण भिजवून घेऊया अशा प्रकारे. तर तुम्ही बघू शकता या पिठामध्ये मी अगदीच दोन छोटे चम्मच दूध टाकलेलं आहे आणि थोडंसं तूप, तरीसुद्धा आपलं पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे बघा. तर आता हे बघा मी छान मळून घेतलेलं आहे. बघा तुम्ही किती ब जवळून दाखवते मी तुम्हाला, किती छान असं मऊ झालेलं आहे, सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया साधारणतः पाच मिनिटं. तर आता बघूया पाच मिनिट झालेले आहेत, आपलं पीठ छान सेट झालेलं आहे का. हे बघा पीठ छान अगदी सेट झालेलं आहे. पुन्हा एकदा थोडंसं मळून घेऊया. तर बऱ्याच जणांकडे मग गौरी महालक्ष्मी असते किंवा गणपती असतो, तर मग नैवेद्यासाठी रोज काही ना काही बनवावंच लागतं. मोदक तर आपण बनवतोच, पण असं वेगळं काही सुद्धा एखाद्या वेळेस चांगलं वाटतं. तर तुम्ही झटपट हे अनारसे तयार करू शकता आणि वेळसुद्धा नसतो, गौरी गणपतीच्या कामे असतात बरीचशी, त्यामुळे वेळ नसतो, तर झटपट असे अनारसे तुम्ही करू शकता. हे बघा अशा प्रकारे छोटा गोळा घ्यायचा, सॉफ्ट गोळा बनवायचा छान, अगदी रेषा वगैरे नाही राहिल्या पाहिजे. थोडंसं हळ हळूवार हाताने याला प्रेस करायचं हे बघा, आणि खसखस जे आहे ना खाकस यावरती अशा प्रकारे लावायचं. आणि आता मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करण्यास ठेवलेलं आहे. आता आपण हे अनारसे तळून घेऊया. अनारसे तळताना नेहमी लक्षात ठेवायचं की एक एकच अनारसा तळायचा, फार जास्त एका वेळेस टाकायची नाही. तर हे हे बघा आता आपण तळून घेऊया. तर अनारसे तळताना नेहमी लक्षात ठेवायची की गॅसची फ्लेम जी आहे ना एकदम कमी ठेवायची आणि आपल्याला हा अनारसा जो आहे एकाच साईडने तळायचा आहे, याला पलटवायचं नाही. तर मंद आचेवर आणि अनारसा पूर्ण बुडेपर्यंत आपल्याला तेल टाकायचं आहे, म्हणजे अनारसा जो आहे एकदम छान परफेक्टली तळल्या जातो. वरून तुम्ही झाऱ्याने थोडं तेल टाकू शकता.
तर हे बघा, आपला अनारसा एकदम परफेक्ट झालेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे सर्व अनारसे जे आहेत तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपण संपूर्ण अनारसे अशाच प्रकारे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, अनारसे तयार झालेले आहेत, किती परफेक्ट झालेले आहेत तुम्ही बघू शकता. आणि खायला सुद्धा खूपच छान खुसखुशीत वाटतात. जशा प्रकारे आपण तांदूळ भिजवतो आणि मग वाटतो आणि मग आठ दिवस ते असं छान असं मुरायला ठेवतो ना, त्याच प्रकारची टेस्ट येते. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करा. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही ही रेसिपी बघितली, सपोर्ट केला. जर चॅनलवर नवीन असल्यास अशाच न्यू रेसिपी बघण्याकरिता चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत, तुमच्या ताईसोबत, बहिणीसोबत, मैत्रिणींसोबत सुद्धा नक्कीच शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, अशीच एक छान अशी नवीन रेसिपी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. तर बघायला अजिबात विसरू नका marathi kitchen with manisha. तर हे बघा, लाडक्या गणपतीसाठी नक्की बनवा अशा प्रकारे छान असे खुशखुशीत अनारसे, झटपट तयार होणारे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ रहा, मजेत रहा, नेहमी हसत रहा आणि माझं चॅनल बघत रहा.